नमस्कार मित्रांनो, मी जयवंत सुतार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shambho Suvidha Kendra Ajara. तर मित्रांनो, विविध प्रकारच्या शासकीय माहितीची अपडेट आपल्याला घर बसल्या पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज पाहणार आहोत मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता याबाबतची सविस्तर माहिती. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर तो कोणत्या तारखेला जमा होणार आहे आणि आपल्या कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे याबाबतची माहिती डिटेलमध्ये मिळवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या ज्या खात्याला आधार कार्ड लिंक असेल त्याच खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यास आधार कार्ड लिंक नसेल त्या शेतकऱ्यांना सहावा हप्त्याचा लाभ घेता येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या बँक खात्यास आधार लिंक असणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर आधार लिंक नसेल तर आपण ते आधार लिंक करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शासनाचे जे काही पेमेंट्स असतील, शासनाच्या योजनांचे जे काही पैसे असतील ते इथून पुढे डी बी टी सिस्टमद्वारेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहेत. डी बी टी सिस्टम म्हणजेच आधारशी संलग्न असलेलं बँक खातं, जे बँक खातं असेल त्याच बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांना सर्व योजनांचे, सर्व shaskiy योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. तरी कोणत्याही प्रकारचा गोंधळ करून न घेता सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आधार कार्डशी संलग्न असलेलं जे बँक खातं आहे त्याच बँक खात्यामध्ये आपल्याला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होणार आहे याची न नोंद घ्यावी. ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळाला नसेल, मिळणार नाही, अशा शेतकऱ्यांनी आमच्या या चॅनलला कमेंट करून कळवा आपल्याला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळाला नाही. तर याबाबत आपल्या शंकांचं निरसन आमच्या Shambho Suvidha Kendra Ajara या वतीनं करण्यात येईल. तर मित्रांनो, आपल्या कमेंटद्वारे आम्हाला कळवा व आपले आधार कार्ड आमच्याशी शेअर करा. आम्ही आपले नमो शेतकरी योजनेचे पैसे आपल्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत किंवा नाही याबाबतची सविस्तर माहिती आपल्याला कमेंटद्वारे कळवू.
धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. असेच नवनवीन shaskiy yojanांचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती घरबसल्या पाहण्यासाठी Shambho Suvidha Kendra Ajara या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.